की आम्ही तिथं आलो तरी तेच म्हणणार आहेत. आमच्या हट्टावरती किंवा आमच्या खऱ्या मागणीवरती कायदेशीर आम्ही ठाम आहे. आमची खरी मागणी आहे की महाराष्ट्रातला सगळा मराठा ओबीसी आरक्षणात आहे, त्याच्यात अशा नोंदी सापडलेल्या आहेत आणि तुम्ही ते द्यावं. तोही आमचा हट्ट तिथेही तोच राहणार आहे. आग्रह याच्यासाठी राहणार आहे की आम्ही कायद्याची चौकट मोडून बोलत नाही, अजिबात बोलत नाही. त्यामुळं त्यांनी मात्र जे 2-3 वेळेस फोन करून देसाई साहेबांना सांगितलं त्याबद्दल सन्मानपूर्वक सांगतो की आम्ही तिथं असलं तरी तेच, आम्ही इथं असलं तरी तेच. त्यामुळं तुम्हीच तुमचं काय बैठक ठरलं आहे आम्हाला सांगा, पण आमचं 20 जानेवारीचं फिक्स आहे, त्याच्यात कसलाच बदल नाही. हा, तुम्ही जर कायदा पारित केला तर मग मराठी विचार करू, कारण आम्हाला मुंबईला आरक्षणासाठी जायचं आहे ना. 20च्या आत तुम्ही आरक्षण दिलं तर आम्हाला काय हौस थोडीच आहे मुंबईला यायची. त्यामुळं शासकीय बैठक घेती, आपण शासकीयच बैठक घ्यावी आणि निर्णय सांगावा काय असेल ते, असं आम्ही OSD साहेबाकडे त्यांच्या सांगितलं आहे. नसतं मग इथंही होऊ शकतं विषयद्वारे. मला समाजासमोर करायचं, माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ते काय असेल ते समाजासमोर. आता तिथं काय मला ते मुंबईला गेलं ते का लाईव्ह करून देणार आहेत का? माझ्या समाजाला फक्त मला लाईव्ह करायचं, मग ते मुंबईत असू नाही तर अंतरवलीत असू, मग नसल मीडिया आमच्या फेसबुकच्या माध्यमातून करू. म्हणजे माझाच प्रॉब्लेम, मी सरकारचा नाही म्हणलो, कारण मी माझ्या समाजाला सोडून काहीच करत नाही.
नेमकी बैठक मध्ये कोण कोण असणार आहे?